काय सुंदर हे आपले मखाना चॉकलेट बार तयार झालेले आहेत. मखानाच नाही, याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड सगळं घातलेलं आहे. हे जर तुम्ही बाहेर घ्यायला गेला ना तर याला खूप महाग पडतात. हे घरी आपण अगदी स्वस्तामध्ये करू शकतो. नमस्कार, कसे आहात सगळेजण? सरिताज किचन फूड अँड ब्लॉग्समध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण करणार आहोत सगळे ड्रायफ्रूट्स वापरून मस्त असं चॉकलेट, एकदम असं क्रिस्पी कुरकुरीत चॉकलेट तयार होतं. घरामध्ये करायला अतिशय सोपं आहे, मुलांना नक्कीच आवडेल. आणि आपला हा नवीन चॅनल आहे Sarita's kitchen food and blogs, ज्यामध्ये मी घरातल्या हलक्या फुलक्या रेसिपी शेअर करत असते. मुलांसाठी काही नवीन ट्राय केलं किंवा एखादी नवीन रेसिपी ट्राय करायची तर असे ब्लॉग शेअर करत असते. बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत मखाना आणि ड्रायफ्रूट्स वापरून केलेलं चॉकलेट, जे एकदम कुरकुरीत लागतं. पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण घेतलेले 2 ते 2.5 वाट्या मखाने, 10 ते 15 बदाम, 10 ते 15 काजू, 10 ते 15 अक्रोड आणि 10-15 पिस्ते. त्याचबरोबर 2 टेबलस्पून सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत, 2 टेबलस्पून भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथं आपल्याला लागणार आहे 2 ते 3 टेबलस्पून बटर, 2 चमचे मध, थोडेसे चोको चिप्स लागणार आहेत जे पूर्णपणे ऐच्छिक आहेत, आणि आपल्याला लागेल डार्क चॉकलेट. तर इथं मी मखाने आणि ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. ड्रायफ्रूटचं प्रमाण मी आवडीप्रमाणे कमी जास्त जसं पाहिजे तसं घ्या. या ज्या सूर्यफुलाच्या आणि भोपळ्याच्या बिया त्या नाही मिळाल्या तरी पण चालतील, पण छान लागतात. आणि बाकीचे जे काजू, बदाम, अक्रोड, पिस्ते आहेत ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. बस इतकंच सामान लागणार आहे. अजून कुठलं एखादं ड्रायफ्रूट ॲड करायचं असेल तरी पण चालेल. आता साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. आता पहिल्यांदा आपल्याला हे ड्रायफ्रूट्स, मखाने जे आपण घेतलं आहे ना ते थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे ते अजून छान क्रिस्पी लागतील आणि चॉकलेट बघा एकदम कुरकुरीत होईल. अगदी तुम्ही सुद्धा खाऊ शकता, इतकं ते चवीला चांगलं लागतं. खाऊ शकता म्हणजे तुम्ही पण खाल आवडीने. आता पहिल्यांदा मखाने भाजूया. त्यासाठी कढईमध्ये अगदी थोडंसं तूप घेते. तुम्ही याच्याऐवजी तेल वापरलं तरी पण चालणार आहे. आता यामध्ये भाजायचे आहेत मखाने. आता हे मखाने आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. मखाने आपण मंद आचेवर भाजले की छान कुरकुरीत होतात आणि असेच ठेवले ना तर ते चिवट राहतात, म्हणून याला चांगलं भाजून घ्यायचं. गॅस एकदम कमी करूया आणि मखाने कुरकुरीत भाजूया. तर मखाने मस्त क्रिस्पी भाजलेले आहेत. तर हे बघा, असे क्रिस्पी मखाने भाजले गेले पाहिजेत. गॅस बंद करूया आणि यांना काढून घेऊ. तर मखाने भाजून झाले, याला आपण एक 5 मिनटं असंच ठेवलं तर ते गार होतील. तोवर आपण ड्रायफ्रूट्स कट करूयात आणि लगेच चॉकलेट करायला घेऊ. तर पहिल्यांदा आपण बदाम कापून घेऊया आणि इथं तुकडेही तुम्हाला पाहिजे तर सुरीने चॉप करून घ्या, उभे आडवे पाहिजे तसे तुकडे करू शकता. फक्त ते चॉकलेटमध्ये नीट खाता आले पाहिजेत एवढं लक्षात ठेवा. किंवा तुम्हाला पाहिजे तर सरळ तुम्ही चॉपरमधनं याला जाड जाड कुटून किंवा चॉप करून घेतलं तरी चालेल. तर बदाम चॉप झाले, आता काजू कापून घेऊया. काजूचे पण मोठे मोठे तुकडे करायचे.
काजू झाले, आता कापूया अक्रोड. अक्रोड पण असे मोठे मोठेच रँडमली कापून घ्यायचे. जनरली अक्रोड कोणाला आवडत नाही खायला, पण मला सगळ्यात जास्त आवडतं ते अक्रोड आणि काजू. काजू ठीक आहे, पण अक्रोड मला अजून जास्त आवडतात. मुलं अक्रोड खात नाहीत आणि या चॉकलेटमध्ये अक्रोड आवर्जून घाला, कारण मुलं अशी खात नाहीत ना. चॉकलेटमध्ये ते खूप छानही लागतं आणि मुलांनी खाल्लंही जातं. अक्रोड कापून झाले, आता कापूया पिस्ते. पिस्ते कापून झाले. आता हे जे सीड्स आहेत म्हणजे भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आपण अशाच वापरतो, ते असतानाच बारीक आहेत, त्याला अजून बारीक करायचं नाही. आता इकडे मखाने पण गार झालेले आहेत, याला आपण थोडंसं मिक्सरमधनं जाडसर फिरवून घेऊ, खूप बारीक करायचं नाही, फार फिरवायचं नाही, फक्त अर्धा सेकंड बस एवढंच, असं 2 ते 3 वेळा जास्तीत जास्त मखाने छान जाडसर वाटले जातात. आणि हे बघा मखाने असे जाड जाड बारीक झाले. तर मखाने पण जाडसर वाटले. ड्रायफ्रूट भाजूया. कढई गरम केली आहे, त्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट्स, त्याचसोबत हे सीड्स पण यामध्येच घालायचे. आता गॅस कमी करू आणि याला 2 मिनटं कुरकुरीत होईपर्यंत भाजूया. ड्रायफ्रूट्स 2-3 मिनटं भाजले, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि यामध्ये घालायचे 2 चमचे बटर. इथं तुम्ही पीनट बटर वापरलं तरी पण चालेल बरं का, मी साधं बटर वापरतीये. हे सॉल्टेड आहे त्यामुळं मी मीठ वगैरे काही घालणार नाही, पण जर तुम्ही पीनट बटर वापरताय तर हे घातलं, याच्यासोबत किंचित मीठ घाला 2 चिमूट आणि मंद आचेवर या सगळ्याला मिसळून घ्या. आता हे बटर आपल्याला मंद आचेवरच वितळेपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे. गॅस मी पुन्हा चालू करते आणि याला बटर वितळेपर्यंत परतून घेऊ. बटर याच्यामध्ये मेल्ट झालंय, आता यामध्ये जाईल मखाने आणि याला मिसळून घेऊ. याच्यामध्ये याला चांगलं मिक्स करायचं, गॅस बंद करायचं. तर सगळं आपण मिसळून घेतलं, छान भाजलं, बटर घातलं, आपला हा ड्रायफ्रूटचा बेस तयार झाला. आता चॉकलेटचा बेस तयार करू. त्यासाठी आपल्याला लागेल 150 ग्रॅम डार्क चॉकलेट. तर चॉकलेट हे पर्सेंटेजवर असतं, 50% म्हणजे बऱ्यापैकी गोड असतं, 60% असेल तर ते थोडं जास्त कमी गोड असतं, 70% म्हणजे अजून कमी गोड, आणि कधी कधी 100% पण असतं, ते थोडंसं कडू असतं. आता आपण हे चॉकलेट कट करूया. इथं मी 150 ग्रॅम चॉकलेट घेतलं आहे, याला कापूया. आता हे चॉकलेट आपल्याला करायचं आहे मेल्ट. तर ते कसं मेल्ट करायचं, डायरेक्ट काही असं कशात नाही करायचं, तर आपल्याला डबल बॉयलर मेथड असते ना, त्याने हे चॉकलेट मेल्ट करावं लागतं. तर इथं मी असा काचेचा बोल घेतला आहे जो हीटप्रूफ आहे, म्हणजे याला उष्णता मिळाली तरी तो फुटत नाही. तुमच्याकडे असा बाऊल नसेल किंवा तुम्ही शुअर नसाल तर सरळ स्टीलचा बाऊल वापरला तरी पण चालेल, किंवा एखादं पातेलं असं वापरायचं. तर सांगते कसं. तर इथं मी भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलंय, पाणी चांगलं उकळलेलं आहे. यामध्ये हा बोल ठेवायचा आणि हे चॉकलेट या बोलमध्ये काढायचं.
आणि आता या उष्णतेवर याला वितळवून घ्यायचं. हे बघा, हे वितळायला लागलं की नाही, ही जी स्टीम आहे याच्यावरच आपल्याला याला वितळवायचं आहे. फक्त एक लक्षात ठेवा बरं का, जेव्हा आपण असं डबल बॉयलर मेथडनी चॉकलेट वितळवून घेत असतो की नाही, डबल बॉइलिंग मेथडनी, तर त्याला पाण्याचा हात लागून देऊ नका चॉकलेटला, नाहीतर मग ते नीट वितळलं जात नाही किंवा मध्ये मध्ये घट्ट राहू शकतं. त्यामुळे ही काळजी घ्यायची. बाकी सगळं अगदी इथं मी सांगते तसंच करा, एकदम सोपं आहे. हे बघा, अगदी 2 मिनिटांमध्ये चॉकलेट व्यवस्थित मेल्ट झालं आहे. तर आपण याला मिसळून घेतलं, यामध्ये घालूयात तयार केलेलं मिश्रण. याला मिक्स करायचं. यामध्ये घालूयात थोडासा मध, 2 चमचे चोको चिप्स घालूया, थोडेसे आपण वरून टाकायला ठेवू. याला मिक्स करूया. हे तयार झालंय. आता बस याला सेट केलं की चॉकलेट तयार होईल. आता हे सेट करण्यासाठी इथं मी हा ब्रेडसाठी जो टीन मिळतो तो घेतला. तुम्ही कुठलाही एखादा डब्बा घ्या, मग तो कुठल्याही आकाराचा असला, वडीसाठी जे तुम्ही ताट वगैरे घेता ना थोडं खोलगट, तसं असलं तरी पण चालेल. आता मी काय करते, याच्या आतमध्ये आपण लावलाय बटर पेपर, यावर आपल्याला हे मिश्रण काढायचे. आता याला चांगलं सेट करायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे चॉकलेट चांगलं सेट होतं. यावर टाकूया थोडेसे चोको चिप्स आणि हे भोपळ्याच्या बिया, याला थोडंसं सेट करूया. हे सगळं मस्त सेट झालंय. आता याला 5 ते 6 तास फ्रीजमध्ये ठेवायचं. वेळ कमी आहे तर अगदी तासभर तुम्ही डीप फ्रीझरला ठेवून द्या, चॉकलेट लगेच सेट होईल. तर साधारण 3 ते 4 तास मी याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे बघा, हे मस्त सेट झालंय. चॉकलेट कट करण्यासाठी तयार आहे, खाण्यासाठी तयार आहे. हे सेट होत होतं तोपर्यंत मी टोमॅटोची खिचडी म्हणजे टोमॅटो भात केला, असं एकदम मऊ मऊ, त्याची रेसिपी पण ते शूट केलेलं आहे, तुम्हाला रेसिपी बघायला मिळणारच आहे. त्याच्याचबरोबर अजून एक पदार्थ तयार झाला, असे 3 शूट झाले. आणि आता आम्ही तोपर्यंत हे सेट होत होतं कट करूया. मस्त सेट झालंय बघा. तर असा बटर पेपर लावला की काढायला सोपं जातं. बटर पेपर खाली करू आणि याला कापून घेऊ. हे बघा, छान तयार होतात ना, वा मस्त. तुम्हाला जसं आवडतं तसं या आकारामध्ये याला कापून घेऊ शकता. आणि हे कट झाले, काय सुंदर हे आपले मखाना चॉकलेट बार तयार झालेले आहेत. मखानाच नाही, याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड सगळं घातलेलं आहे. त्याचं मध्ये मध्ये कुरुम कुरुम लागतं आणि चॉकलेटची चव एकदम भारी लागतात. तुम्ही नक्की करा. हे जर तुम्ही बाहेर घ्यायला गेला ना तर याला खूप महाग पडतात. हे घरी आपण अगदी स्वस्तामध्ये करू शकतो. म्हणजे बाहेर जर तुम्हाला हे 500 रुपयाला करता मिळत असतील ना, तर घरी आपल्याला हे 200 ते 250 रुपयामध्ये करता येतात.
शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण घरी केलेले आहेत, याच्यामध्ये कोणतं प्रिझर्वेटिव्ह वगैरे असं काहीही वापरलं नाही, सगळं घरचंच आहे, त्यामुळं पौष्टिक आहे. आपल्याला पाहिजे तसं व्हेरिएशन याच्यामध्ये करता येतं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. मस्त कुरुम कुरुम कुरकुरीत असे बार आहेत. तसं बघायला गेलं तर हे 1-2 दिवस तुम्ही बाहेर ठेवू शकता, फक्त व्यवस्थित बरणीमध्ये भरून ठेवा. पण मी तर सजेस्ट करेन की शक्यतो फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे हे जास्त क्रिस्पी राहतील. आणि मुलांना तुम्ही देऊ शकता कधीतरी महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा करायला हरकत काय, बाहेरून आणण्यापेक्षा घरचं कधी पण चांगलंच की. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.